आम्ही गोयाभर राजकारण पळतात किंवा राजकीय जे खेळीमिळी असतात तळतात आणि काही राजकारणी जे असतात जे आमदार जातात मंत्री जातात आणि त्यांची याद सुद्धा कोण द पण असे राजकारणी असा ज्यांना जे मंत्री असतात किंवा आमदार झाल्यानंतर खरं डिफीट झाल्यानंतर नंतर घर बसता पूण घर बसनासतना जे लोकांच्या हृदयां भीत स्थान करता असे आमदार असा आणि तेच आमदार आमचे सवडे मतदारसंघाचे आदले आमदार भाई पाऊसकर जे गोय राज्याचे आदले डब्ल्यू डी मंत्री आय त्यांचा वाढदिवस असा पहिले म्हणजे भाई तुमका वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पुढील वाढचालीस म्हणतात शुभकमना सवड मतदारसंघ जो असा तो सवड मतदारसंघ एक वेगळे भीत चर्चेत करतालो आणि हा जर कोणी वाचा फुटली तर असं ते भाई पाऊसकर कारण ज्यांना मगो तिकेटीचे निवडून येले आणि लोकांच्या उदरगती खातीर किंवा ह्या मतदारसंघाच्या उदरगती खातीर ते भाजपांत गेले आणि भाजपांतल्यान जी वाटचाल तेणी केली ती ते त्यांच्या तोंडात आयकां बाई तुमची राजकीय कारकीर्द जी आसली ती तुम्ही कशी पद्धतीनं सुरू केली सावडे मतदारसंघातल्या उदयबाब तर करू म्हणता किंवा न्यूज चॅनल माध्यमांतल्यान बाकी जी संधी दिली माझी जे माझी जी मुलाखत असा मुलाखत असा आणि माझे जे विचार असा ते मांडपाची संधी दिली त्याच्याबद्दल तुका देव बरे करू म्हणत समेज गोयकारांना दिवाळीच्या शुभेच्छा दिडदिस बावन आसा आनी आज वाडदिसाच्योय तुमकां सगळ्या हांव माझ्या वाटेन एक परबी सात वरांचे हांवें वाढदिवस माझ्या घराकडे सेलिब्रेट करतो आणि तुम्ही सगळ्यांनी वाटेघा जाऊपचे आणि मला तुमचो मोगाचा आशीर्वाद दिवसा उदय बाब जो प्रश्न कडेन मांडला एक अत्यंत महत्वाचा प्रश्न असा राजकारणात आवड तू कशी म्हणजे कशी तुका आवड राजकारणाची निर्माण झाली माझा वडील चंद्रकांत पावसकर कामरखंड गावचो ते ज्या भगे टायमार पंच जातो आणि पंच जावन ते टायमार जे हा राजकारण कशे असो समाजाचे कार्य करपचे साधन हे त्या टायमार हा शिकलो त्या टायमाचे राजकारण वेगळे असं माझ्या बाबा भाऊसाहेब बांदोडकर आमचे प्रताप सिंग राणे कि प्रताप सिंग राणेच्या स्तुती हंगर घरात आमचे भगेपणा जाताल किंवा जे, जे।, जे माझा बाबा वडील पंच असलो ते मुख्यमंत्री सिंग राणे असले

नावा असा म्हणजे त्या आमच्या वडिलांकडल्यान हे राजकारण शिकलां कामरखंड ह्या ग्रामीण भागातल्या आणि कामरखंड म्हणटा ते पयलीं तसे रस्ते नाशुल्ले आसुल्ल्यो हो, आमी आम्ही जांब्या कडल्यान वेताले मागीर किल्बालच्यान वेताले वागोणच्या वेताले ह्या सैड शिरोडेच्या अमळ्या सांगून वेताले कितलशेच वाटो हो, जंक्शन आणि सोमनाथच्या घर आणि थंय पहिली इतिहास असा पोर्तुगीजा जे धावून घातले थंय मोठो पहिली पोर्तुगीजाचा म्हणजे मोठे जे अन्याय जो जातालो थंय कामळखणच्या ते पोर्तुगीज ये पाकले येताले आणि थं जे अंधाधुंदी करताले आणि सगळे जे फ्रिडम फायटर जे गोयचे नामावंत फ्रिडम फायटर कामरखणा सोमनाथ देवळाक आश्रय घेताले बाबा सदांच कुटुंबातल्या कुटुंबातल्या गाव झालाच अभिमान असा कामरखंड कामरखंड गावातून अभिमान असा किया जेव्हा राजकारणात मखाय राजकारणात कितीतरी नाव कमोवार हा त्यांचेकडे प्रपोजल दौरलं पंच करचो कामरखंड गावच्या सगळ्या लोकांनी एकटाय जो पंच गेलो कि कामरखंड गाव म्हणतो कामरखंड वाडो माझरगाळ आ, वागेल सकली वागेल ओल वागेल सातेरवाड आणि म्हणजे असं एक सोबीत सुंदर वाढार आणि ब्युटिफूल नॅचरल ब्युटी सगळे असा लोक सरे। त्या गावात मला दोन हजार चौदा दोन हजार तेरा दोन हजार म्हणून राहिलं त्याच्या इंडिपेंडेंट म्हणून दोन हजार होम मिनिस्टर आमचे माननीय स्वर्गीय रवी बाब नाईक हे होम मिनिस्टर असले त्याने त्यांना सांगितलं काम कर दीपक काम कर तुका आपण तिकीट देतात दोन हजार काँग्रेस म्हटल्या अशी वारचाल हा केन्ना पार्टी पैना आणि पार्टीचे उलना माझे स्वभाव तसं जो राजकीय पार्टी असा ही पार्टी कितें असता आपले समाजाचे कार्य असा म्हणजे आम्ही म्हणतात राजकारण हे समाजिक साधन प्रत्येक राजकीय पार्टी आपल्या आपल्या दृष्टीकोनात पुढे आपलं बेनिफीट नाही नाही पार्टी फायदा तिथून असता पार्टी लोकांनी काम करतात पण व्यक्ती जे थोडे थोडे असतात ते मनी मेकिंग अस पार्टी घडत बरे म्हणजे लोकां बरे खातीर गोयचो जो सर्वांगी विकास जो आहे त्या खात्री पार्टी पार्ट ता, पार्टी वावरता पार्टी थोडे व्यक्ती येतात पण आणि तिकीट विकेट विकती घेतात पण ते डेंजर हां तुका माझी वाटचाल सांगता असताना मातशे किती बसवलं म्हणून सॉरी म्हणलं तुका तेव्हा माझी वाटचाल अशी असा आणि पुढे माझी सदांच म्हणजे मेन मुद्द्यावर येऊपचे म्हणजे माझ्या मतदारसंघाने माका दोन हजार सतराक माझे स्वप्न जे आसा आमदार जाऊ ते माझे पूर्ण आसा आहे आणि दोन हजार बावीसां हा जो इंडिपेंडंट म्हणून परतून गेला दोन हजार सतराक हांव मगो पक्षाचे उभं राव निवडून आयलो हांव मगो पक्षाचो सदांच पक्षाचा उरतलो काही चुकले म्हाका माफ करचे मगो पक्षाच्या सगळ्या वांगड्यांनी दुसरं म्हणजे दोन हजार बावीसाक हा इंडिपेंडंट गेलो त्यांना गावचे सगळे कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी मला सांगितले तू चल तू फाटी सणाका तुक फुडार असा हा पुढे गेलो पण माझी चूक झाली हा लोकांच्या जेव्हा डोर टू डोर आम्ही कॅम्पेन करताले त्यांना हा लोकांच्या प्रत्येक घराकडे पावलो ना जवळजवळ फोटी पर्सेंट लोकांच्या घराकडे पवलं सिकटी पर्सेंट माझे फिरपचे उरले ते उरले किती घराने तो कोड आसुल् ते रिस्ट्रिक्शन असले स्पोट आमची बरोबर भोंवताले आमकां सगळे इन्फॉर्मेशन दिवचें पडटालें मामलेदारा डेबिटी कलेक्टराक आनी ते प्रमाणे आमी तें सगळें करता आमी थंय उरताले आनी लोकां कडेन पावूंक शकू ना त्या खातीर हांव कोण आमी खालेलो आसता ते घातपा आमी इलेक्शन जर पळयता विधानसभेचे जाल्यार अशें अशें कितें जालें की लास्ट स्टेजीर बी जेपीन तिकेट तुमकां कित्याक लागयली कारण तुमचो फक्त यूज केलो जाय तिकेट तिकीट फायनल नय लोकांची मतं फायनल दोन हजार बावीसाक ज्या मनशाक तिकेट दिली तो मनीस काम करतात ना पण कितलेशे काम करता ते हा आज हा कायच उगवू शकना पण जनतेकडे हा जे जे संपर्कात असता मतदार मतदारसंघाच्या सातवी पंचायती त्यांना जनता मला सांगता खूप चुकिल्ली असा आणि दुरुस्ती जाय तिकीट देतासना घोर जो केल्लो असा हे आयज आम्ही प्रायशिक प्रायशित भोगता ना भोगना योग्य टायमार योग्य निर्णय घेतले म्हणून ल लोकांना एक आला एक वर्षा पवलेले असा जो निर्णय असा जे कितें घडला या पाच वर्षात दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस त्याचा निर्णय बेगीतल्या बेगीत मेळटा मतदारसंघाचे लोक रावल्या आता दीपकभाई पाऊसकर खच्या तिकेटीचे राहतो किंवा इंडपेंडंट दीपक भाई जाय अशें कित्या खातीर आता म्हाका खंयच्याय पार्टीचो पक्षाचो आधार व घेवचोच पडटलो पूण पक्षाचा आधार घेता हांव लोकांक लोकांना विश्वासात घेऊन पक्षाचा आधार भाजपा कडेन कितें अपेक्षा आसा ना अपेक्षा हा जेव्हा भारतीय जनता पार्टी दोन हजार एकोणीसांक जेव्हा प्रवेश केल रातियांक रातिया प्रवेश केला दिसा बी न आम्ही दिसच्या कामां लागलेले आमचे काम करता कर पेपर वर्क करता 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 म्हटलं रातची तीन झाले म्हणजे सकाळ दुसरी दिसा सकाळ तीन आम्ही सकाळचे पाल्याचेच प्रवेश केला दिसभर चोवीस वरांच घडामोडी करून हा बाबू आजगावकर माझे मित्र त्यांनी आम्ही प्रवेश करून हा मंत्री आणि मंत्री हे किती माझा अधिकार असलो किया हावी त्यांना जे सरकार जे असा ते सरकार म्हणजे अल्पसंख्याक येऊपाच्या स्थितीत असले सरकार आम्ही त्याचा नंबर वाढवा जाय जी मेजॉरिटी जाय ती स्थिर उरपा खातीर आम्ही भारतीय जनता पक्षाचे तारणार झाले त्या टायमात हा त्या सगळ्या ती काळ्या दर्जा ते खरं ते खरं माझे अन्याय म्हणणं अन्याय हा केनाच म्हणणं अन्याय मनीस मनशाचे अन्याय करना आम्ही अनेक गजा पण आणि सांगा की हाये त्या टायमार आजची तिकेटीच्या मुद्द्याची उल जी पक्षाची तिकीट असा ती तिकीट खातीर तू म्हणता हावे त्या टायमार पार्टी प्रवेश करता आसतना भारतीय जनता पार्टी प्रवेश करता आसतना हावे आणि बाजू आजगावकर आम्ही खंयचोच डिमांड दोघनासताना आम्ही भारतीय जनता पार्टी प्रवेश केला आम्ही तिकीट बिकेट मागलीच असुली आम्ही भारतीय जनता प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीचे काम जे आसा तळागाळात आम्ही वावळले असा पण तुम्ही त्या टाइमला तुम प्रामाणिकपणा जो संधी तुमचं मिळाली मिनिस्टरमध्ये प्रामाणिकपणा काम केलं बाई दुसरे सुद्धा दुसरे सुद्धा हां कोणत्याय पक्षाक असलो कोणत्याय पार्टी असलो राजकीय पार्टी असलो त्या पार्टीचे काम प्रामाणिकपणे करबाचे हे माझे कर्तव्य असतं आम्ही पयतो भाई केपेचो आमदार जो असलो बाबू कोळेकर एक काँग्रेसीतल्या ट्रोल्स लागले मिनिस्ट्री पळ हे करपाक भाजपा गेल्यानंतर उपमुख्यमंत्री झाले पूण असे किती चमत्कार झाला की तुम्ही शॉर्ट टाईम बी जे पीक वचं मिनिस्टर झाले आणि हे जो फायदे जो असा मतदारसंघात किती पी झालं डीचो जे मगो पक्षाक आम्ही असुरले ते मोगो पक्षाक पी डब्ल्यूडी जे पोर्टफोलिओ असुल्लो आमच्या सुदीन बाईक जे मगो पक्ष सोडला त्यांना आमचा अधिकार असतो एक पी डब्ल्यू डीचे खाते जे असा ते बाबू आजगावकरांपे नापक पाऊसकर दोन ऑप्शन बाबू पावलो आपल्या आपल्याकडे ट्युरिजम असा स्पोर्ट्स असा खूप असा आपल्याकडे तुका दवर आनी जवळ आणि आमचे कडेन ट्रान्सपोर्ट ते टायमार बाबू उतर गेले तुमी तुका ट्रान्सपोर्ट दितो म्हणून ही रातची गजाल सकाळ फुडें फल सगळें रात रात घाई नाई बात म्हण ना जे आसा तें सत्य आसा तेका ट्रान्सपोर्ट दिल ना आम्ही त्यांचे काय डिस्कशन केल्लो केलं आमचे हक्का सोदता एक्चुली म्हाका पी डब्ल्यू डी दिवप कडेन ट्रान्सपोर्ट दिवप हो आमचो अधिकार कित्याक आम्ही आम्ही त्याग करून खबर आसा आमी डिस्कॉलिफिकेशनची केस चलयली कोर्टा सुप्रीम कोर्टा आम्ही ॲडवोकेट घालले आम्ही खूप तीन आमी संघर्ष केला तो म्हाका आणि बाबू आजगोगारा खबर बाबू आजगागात टेंडर काडलो मडगाव घातलो तर जाता फाला कुचड्या घातल्यार कुचड्या निडू येऊ शकता माझ्या आबांसुद्धा तर माझे सांवडी न प्रत्येकाला जागा तो जन्मचा जागा असता बेस्ट काढला आणि फाला सांसिती घातलं शक्य जातले शक्य कसे शक्य जातलं बरें लोक सांव्डीचे असतकडले असत सांसिचे असले अन्याय जाता तसेच मतदारसंघ आहे एक साखळेचा खेबलो म्हणून सोडला सोडलो तो करून सांगता आपल्या सावड तीन हजार मध्ये पर्सनल असे सपोज खेबलो देसाल सावडे तिकीट मिळत तीन हजार मल्सा म्हणता राजकारणात काही गजाली ओपन करता तू राजकारणा तुम्ही जे प्रश्न विचारला ते प्रश्न म्हणजे अशाच असा आपण जे जन्म येतात जे आपली जन्मभूमी जन्मभूमी आणि कर्मभूमी असंप जन्मभूमी म्हणून झालं कर्म किती असा कर्म केू मेटा जे ज्या ज्या वयाचेच कर्म परीक्षा असतात देव परिक्षा पण वय गेले आणि वर्ष गेली म्हणजे एक म्हणता ते म्हणजे वर्ष गेली वय गेले आणि मागी आपण हें करतलो ते करतलो शक्य आसलें शक्य ना पूण तूं म्हणटा पी कितलो फायदो जालो लायटा मतदार सगळें म्हाज्या मतदार सांगाक आयज तुमी पळयात उदकाचे तुम मोठे प्रश्न आसले उदकाचे प्रश्न सुटपाचे सामने सामके रस्त्यार आसा नायन्टी फाय पर्संट उदकाचे प्रश्न सुटल्या हांवें तियावर साकून गुड्डेमळार सावड्ड्या पंचायत उदक पावपा खातीर रस्तो खणोन पायपलायन घातली आणि तो रस्तो फक्त पंधरा दिसा भीत पाईपलाईन हा क्लोज झाली ही ही पाईपलाईन जी आली ती समशी पाईपलाईन परत बांध ना डायरेक्ट उड्बळ बंद होईल पण इतकी तेच ते किती झाले ना पीडब्ल्यूडी मिनिस्टर म्हणून रस्तो खणलो पाईपलाईन घातली परतून रस्त्याक ऑटरमिक्स घालून दिले त्यांना थंचे आमदार माझेकडे येऊन किती किती गेला रस्तो खुण उडवलो कियामाळ सांगून निलेश काब्राल हियामाळ सांगून सावड्डे ब्रिजार म्हणता रस्तो कोण उडव रातिया हे किती कर तू आपल्याक सांग ना साहेबा सांगा हो मॅटर जो असा आठ दिसांभूर चढान चढ पंधरा दिसांत असं तसं चल म्हणपू ना ती ही गजा आता नाही दोन हजार गजाली दोन हजार एकवीसात एकवीस ते बावीस हे कालावधी गरजा तसेच दबाळ पंचायतीत सुद्धा हा खुपशा वॉटर ट्रीटमेंट प्लांट घालून उदकांची निवळ आनी म्हाका पळव सगळें करता आसतना काली सुद्दां जयकचे दाद्या वर्षातून काल्या पायपलायन रस्तो दातया फोडून घालून पंधरा खंयचो सुद्दां आमदार मोर्चा काढलेला म्हणजे मागीर आमदारा हा फोन केला सात गावकर असं राहत सांवार करते हा माझी खात्री करू नका उदका खाती लोकांना उद्या मिळवलं लोकांनी माझेकडे पीडब्ल्यूडी असून डेरी कुळ्या इतकी वर्ष झाली जागो मिळण असो जागो घेऊन मल्लिकेश्वर देवस्थानाकडे वॉटर ट्रीटमेंट प्लांट थ्री एम एल डी घालून मल्या आणि कुळ्या उदकाचे फुळे असो विषय हा सुट्टालो फुडल्या पन्नास वर्षांचे प्रोव्हिजन केले आहे मजुंबळ सांगोडला सांगोड म्हटलं ते थं वॉटर ट्रीटमेंट प्लांट घातला दाटपॉम दाटप जागो घेऊन गोर्मेंटा जागो घेऊन थंडी घातला दाबाळ्याचे म्हणजे दारपडे हायन गुळुले साकून उजाळला थं तसेच रस्त्या एडून ट्रेंच असून ती ट्रेंच पुरेता असताना हाय माझी पाईपलाईन घालून सामकी संजीवनी शुगर फॅक्टरीकडे जागा दोन हजार स्क्वेअर मिटर संजीवनी शुगर फॅक्ट्रीकडल्या घेऊन घ्या थंय उदके प्रजेक्ट हाय केला टाकी रेडी झाल्या आता ट्रेन प्लांट रेडी जाते असा ते खबर ना हांव आता ना माझे कोण ऐकलं पण ना तुवें प्रश्न तो बरो पी डब्ल्यू डी मिनिस्टर जाऊन मतदारसंघात कितलो फायदो जालो गोया कितलो फायदो जालो हांव जेन्ना पी डब्ल्यू डी मिनिस्टर असताना कामं कशी जाताली बरोबर नॅशनल हायवे कशा कसे कसे झाले ते पण ब्रीज झाले कुठ्ठाळे ब्रिज मागीर फुलो मांडवी ब्रिज मांडवीच्या दोन्ही साईड अप्रोच रोड अंडरपास बायपास वेस्टन वेस्टर्न बयपास त्यांना जायनास कोर्टाच लोक वेस्टर्न बायपासा खात बणवलेचे नावेलीचे लोक माझेकडे येख कळटाले आमदार येर्चीर बाब मागीर त्यांना नवेलीचा आमदार माजी मुख्यमंत्री बाप तो हय हॉईन

दोन हजार एकोणिसा जल जीवन मिशन सेंट्रल गोरमेंटाचं अनलिमिटेड फंड दिवला अनलिमिटेड फक्त कामं प्रपोजल घेऊ प्रपोजल मू करपाचे जाग्याचो विषय सोडपाचो वॉटर ट्रीटमेंट प्लांट अनलिमिटेड घालव हांवें माझ्या मतदारसंघात घालता आसतना गोंयांत बाकीच्या एकोणतीस मतदारसंघांचे दुलक्ष केलं ना साऊथ गोवा नॉर्थ गोवा जंय जंय जागा असा थंय थंय वॉटर ट्रीटमेंट प्लांट आम्ही घातलेले असा आणि जल जीवन मिशनाचो जे फंड आमकां मेळ्ळा कोठ्यांनी म्हणजे हजार कोटी मेळिल्ले आसा हांव आसतना हजार कोटी आमी स्पेंड केले आणि आज गोयचे उदकाचो विषय जे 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 सांे उदो असा जे गोडे आसा जे निवळ पिवपे उदक लोकांना मेळपास विषय सुचलेला हे सगळं करता असताना जल जीवन मिशन अंतर्गत हांवें प्रत्येक घरात टॅप जो आसा तो सुद्दां फुकट आसा तितून हांवें प्रोविजन केला हांवें हांवें फाटली बिलां जी आली सुद्दां माफ केली आसा हे कारण दोन न्ही लोकांक फाटल्या लाखांनी बिल पंचवीस वर्सां तीस वर्सांचाळीस वर्सांची वन टाइम सेटलमेंट वन तूं तू आता ते भरता बील बिल चाळीस हजार असा वीस हजार तू भरता सात हजारा सेटल ते ते प्रत्येक फाय पर्संट ट्वेंटी डबल करून ते भाडे आणि थोडे लोक घर बंद दले एब्रॉडला जाते दोन वर्षाने येत आले ते की बिल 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 खाला ते मीटरचं नसून पيلاتल भाई मी काय गजाले हो आम्ही लाजिथल्या स्टडी गेले ला। आम्ही फोडते मालूम ना ते पीडब्ल्यूडी खाते घेऊन की आम्ही निघलेनाच बरोबर असो आरोप प्रातरो जाऊन गेले अरे आरो कुर्बा तू तू आता काही तुवा दा काही पोयदा दुगादा कुठतरी मतदार संघा सावरडे मतदार संघा केपे मतदारसंघ शेजारी मतदारसंघ तुझ्या वाटार तू तु बेश्टो पणजे पण आड्डे मारना तू हा वं अन्याय जाता जा थं तू बडे मारता हाल हा खरंच अभिनंदन करता की तू असं म्हणून तरी भिता कोणा भिनासले तू म्हणता राजकारणी म्हणता पण तुझे सारखे रिपोर्टर आता म्हणून मात तरी कंट्रोल हा हे किती करता ते हा कि हा दोळ्यांनी फळता हांव जे उलता

पण माझेकडे पब्लिसिटी कॅमेरा घेऊन गेलो रिपोर्टर घेऊन गेलो आणि हंड्रेड पर्संट हा खूप हा खूप घेतात लोक मेळात आणि इतकंच सांगतातीपकडे सरा तू फाटी सरनाका किया तू एक फावटी फाटी सरत दोन हजार बावीसांत परत तू आणि राजकारणाक येऊच ना आणि आमची वाटतं आमचे योग्य निर्णय घेऊन मातीसांत आमची घुसपले ते आमकच कळणार की जतदारसंघात खरेदर पोहोचले तुम्ही असं विचार केला खा पक्षाच्या उमेदवारीचे आता सांगा तू परत परत तो प्रश्न झाले जर हा आम्ही सात जातली पण आता तुझ्या सांगला म्हणून आता एक एक सेकंदा चोड टाईम घेणार हा सांगला जे माझे मतदारसंघ सांव्डेचे मतदार मतदारसंघ सावड्डे सात पंचायती असा दारब तालुका असा साती पंचायतीचे जनता सा ही म्हाका सांगतली ते दे, त्या वाटेन हा जो पक्ष त्यांना आवडतो तिथे बेस्ट पक्ष त्यां आवडपास सारखे म्हणजे हा दोनच पक्ष असा आमच्या मतदारसंघात दोनच पक्ष असा त्यांचे अभिमानान नाव घेता एक भारतीय जनता पार्टी सावड हा सारखे क्लिअर भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्रवादी दोन पक्षच हर राज्य करू शकता तसो हो इतिहास आहे इतिहासाप्रमाणे आम्ही बेश्टेच फुगडो मारलो म्हणून तो पेटपान आणि हा का जे तुम्ही परत परत तेच सांगता खक्षा वक्तात हा इंडिपेंडंट असा आणि इंडिपेंडंट आणि इंडिपेंडंट निवडणूक लढवतो आणि हे असा विश्वास असा माझे मतदार संजय असा आणि मतदार असा लोक असा जनता ते निवडून एक विषय असं चर्चा आहे आता सावडे जर पैत जर खूप आता

आता तू आतापासून म्हणू शकता आता आमदार बेस्ट जसं म्हणलं म्हणून तू म्हणलं म्हणून हा म्हटलं म्हणून आता आम्ही तिथे भविष्यकार ऐक आता उमेदवारी जी भारतीय जनता पार्टीची आमदाराकडे असा आणि गणेश भाऊ गावकर त्याका त्यांनी बावीसांक उमेदवारी दिली आणि भारतीय जनता पार्टी किती आज त्या फालते का फालते का काढून किती प्रश्नचिन्ह निर्माण होता की ना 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 जोपर्यंत आमदार ना ते लोक ते पार्टीत बोलवायचे पार्टीन त्या तिकेट दिल्या ते पार्टीन ती, ते सांगपाचें आमदार ना ते पार्टी आम्ही कोण बी सांगपा आमचे काम आसा समाज कार्य करत पुढे ती तिकेट ते भारतीय जनता पार्टी पळयतले ती कोणाक दिवपाची त्यांनी दिवपाची तितून आम्ही केन्नाच इंटरफिअर जावचे ना आणि जो आमदार आसा तो भारतीय जनता पार्टीचा असा भारतीय जनता पार्टी विचार करतो अधिक जे जे कोर कमिटी आसा मुख्यमंत्री असा हांगा अध्यक्ष असा दामूबा नाईक खरंच बरेच माझे भुरगे भगीप माझे खूप पहिलीच्यान मित्र ते हा आता काय गोष्टी उघड करू शकना खरंच मोगा बरे मनीस ते आमदार असताना सुद्धा हा त्यांचेकडे वेल आणि त्या टायमारसून माझी कामं जाताली आमदार म्हटलं ते आम दोन हजार सातां दोन हजार सातां दोन हजारां टू ऊसंड नाईन्टी एटी नाईन्टी एका सांगून आम्ही नायकाकडे बरोबर आणि त्यांच्या तिच्याकडे उल ते समके पडतं उलोवपाक उडव बसता त्याच्या घराकडे वता एकूण भडपड ना हो एक आणि अध्यक्ष तो ठरव ठरवलं माझे ते बॉलिंग घालणार राजकारण दृष्टीनं हा राजकारणात फुले कसं घेतला फाटी कर्म गेले ती सांग मे मी तुम्ही किती कर्म केल्या ते सुरले म्हणून आता लोकांतदारसंघाच्या की दीपक भाई आणि खरी मतदार मतदारसंघ परक पडलो पर्क जो असा डॅव्हलपमेंटाच्या बाबतीत असं किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असलं हे सगळं फाटी पडलेलं असं हे लोकांची मत असा दीपक भाई नेते रावता पण माझा स्वभाव मोगाळ हा इलेक्शना निवडून येते म्हणजे दोन हजार सतरा हा निवडून येतर हा कोणाक माझो माझं नी हवे वाटे घालू ना त्या खातीर म्हाका मान सन्मान हांवें कोणाचेर सुणी चोडूं ना हांवें कोणाचोय धंदो बंद केलो ना कित्याक हांवें कोणाचो धंदो बंद करपाक गेलो ना तेजो धंदो ते ते बंद करीत म्हाज्या भावाचो धंदो हो बंद करता म्हाजो भाव म्हटल्यार म्हाज्या गांवचे गांवचे मतदार संघाचे प्रत्येक धंद्याचेर हांगसर जगता रोजी रोटी चलता आमी कितें आमकां ट्युरिजम ना व्हडले ते मायनींग ना मायनींग म्हणजे तो कितें तरी धंदो चलता तो हांव नांव येना कसलो धंदो कितें चलता पूण बिजनस बिजनस वच जाय बिजनसान मनीस मायंड फ्री उरता आणि बेकार आसतली तकली खंयच्या खेळ पावता ते आमचा सगळं जनरल नॉलेज असा की आम्ही भरगेपणा साकून बिझनेस करून वयर राहिल्या आम्ही आम्ही राजकारण करून वयर राहिलं ना आम्ही राजकारण हो समाजकार्य करटफॉर्म एक साधन हे फुडे वचपचं आणि लोकांचा आशीर्वाद घेऊ पण किती करता ते हंगात उरतले वर वर काही घेऊन वचपान लोकांचे जे आशिर्वाद मेळटा तेच आमच्या भुरग्यांक आमच्या आमचे पिडीक आमच्या नातवांक जे आमचे फ्युचर जे आमच्या फाटल्या जे असले त्यांच्या खात्री प्रयत्न आणि हे आमी कितें एक प्रोसेस म्हणतात ते प्रोसेस हा नमस्कार आम्ही पळयलें की दिलखुलास अशी उलोपी आणि सदांच चेहऱ्याचे हासी दवरपी आणि प्रश्नाचे उत्तर सडेतोड दिव्या अशी जर कोण असतात त्या सांवडे मतदारसंघाचे आदले आमदार गोय राज्याचे आदले डब्ल्यू डी दी मिनिस्टर दीपकभाई पावसकर मनकुलास आपले विचार जे असले ते आमच्याकडे त्यांनी डिस्कस केले असे येणारी विधानसभा जी आज नक्कीच आम्ही फाटी सरपान कारण लोक जे आम्ही मतदार जे आम्ही ते मतदार फाटी लागले असा तुम्ही एकदा परत एकदा जाय आमदार म्हणून जाय ह्या मतदार मतदारसंघा भीत मायनिंग असले किंवा बाकीचे बिझनेस जे असतात ते जर पळत टोटल यांग कॉलेज झाले असा मतदारसंघाचे जर इन फ्युचर जर आता हे करीत जतदारसंघ आहे डॅव्हलपमेंटाच्या बाबतीत फाटी असा बाकीच्या इतर कामाच्या बाबतीत फाटी म्हणून परत एकदा लोक एकच हे करतात की पाऊस पाऊसकर परत एकदा ह्या मतदारसंघात आमदार जाय आणि परत एकदा ह्या मतदारसंघाची विकासाची दौड जी आसा ती जाय वसपूक तुम्ही तुमचो मौलादिक टायम जो आयच्या वाढदिवसा भितर दिलो हेजे खातीर तुमकां देव बरें करू आणि परत एकदा तुमकां तुमच्या वाढदिवस हार्दिक शुभेच्छा थँक्यू